बातमी, धक्कादायक बातमी नाशिकमधून. नाशिकमध्ये त्या 8 महिला पोलीस दोषी ठरलेल्या आहेत. नाशिकमध्ये 8 महिला पोलिसांकडून पदाचा गैरवापर केला गेला. एका पीडितेला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं गेलं होतं आणि त्या 8 महिला पोलीस अधिकाऱ्यांवर आता गुन्हा दाखल झालेला आहे. पदाचा गैरवापर करत न्याय मागणाऱ्या पीडितेला खोट्या गुन्ह्यांमध्ये अडकवलं. 2 वर्षानंतर पीडित महिलेला न्याय मिळाला आहे. तर त्या 8 महिला पोलीस या दोषी ठरल्यात. एका पीडितेला खोट्या गुन्ह्यात 2 वर्षापूर्वी अडकवलं होतं.
सरकारच्यांनी मला जो काही त्रास दिला होता त्याच्यामुळे मी महिला समितीमध्ये तक्रार केली होती त्या बाबतीत. आणि तिथे काउन्सिलिंगच्या वेळेस ज्या ज्योती आमने मॅडम म्हणून होत्या, तर काउन्सिलिंगच्या वेळेस त्यांनी म्हणजे मला दबाव टाकला की तू तुझ्या नवऱ्यासोबत नांदायला जा म्हणून. आणि मी त्यावेळेस म्हणजे माझी मनस्थिती नव्हती आणि त्याच्यामुळे मग त्यावेळेस त्यांनी मला बळजबरी केली आणि मी नाही म्हटले तर त्यांनी माझ्या थोबाडीत मारली. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना म्हटले की तुम्ही म्हणजे असं चुकीचं करताय की तुम्ही मला मारलं म्हणून.
हे जे प्रकरण आलं, he is a doctor by profession, तिची जी आई आहे ते स्कूलमध्ये प्रिन्सिपल आहे आणि हे प्रकरण चालू असताना त्यांना बोलवलं गेलं समुपदेशनाला आणि मग त्यात त्या लेडीजने जे हे केलं त्यात स्पेशली काही पोलीस ऑफिसर्स आहे. आता न्यायप्रविष्ट बाब असल्याने मी काही जास्त डिटेल सांगत नाही, परंतु एक सांगेन की ज्या प्रकारे ह्या लेडीचं खच्चीकरण केलं गेलं, तिची जे कंप्लेंट होती ती बाजूला ठेवून हिला आणि तिच्या आईला एका खोट्या प्रकरणात अडकवलं गेलं. 353चा गुन्हा दाखल केला. 6 दिवस तब्बल ही मुलगी तिचं छोटं बाळ घेऊन आणि आई घेऊन MCRमध्ये होती.